भालके गटाचे माजी नगरसेवक बालाजी मलपे यांचा पांडुरंग परिवारात जाहीर पक्षप्रवेश, माजी आमदार प्रशांत परिचारक यांची उपस्थिती. पंढरपूर शहरातील उपनगर परिसरात महत्त्वाची राजकीय घडामोड घडली असून भालके गटाचे कट्टर माजी नगरसेवक बालाजी मलपे यांनी आज शनिवार सायंकाळी सहा वाजता औपचारिकरित्या पांडुरंग परिवार परिचारक पॅनलमध्ये प्रवेश केला. या कार्यक्रमास माजी आमदार प्रशांत परिचारक यांची प्रमुख उपस्थिती होती, तर मार्गदर्शन किंगमेकर गणेश अधटराव यांनी केले. यावेळी पक्षप्रवेश सोहळ्यात बोलताना माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी इसबावी परिसराचा इतिहास, झालेला विकास आणि भविष्यातील गरजा यांचा आढावा घेतला. यावेळी त्यांनी बालाजी मलपे यांच्या कार्यकाळाची दखल घेत म्हणाले, बालाजी मलपे यांचा पाच वर्षाचा नगरसेवक म्हणून अनुभव आणि गणेश अधटराव यांचा दहा वर्षाचा राजकीय अनुभव या दोघांच्या संगतीनं दिवाळी परिसरात दर्जेदार विकास साध्य होऊ शकतो. तसेच परिचारक यांनी पुढे येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीत मतदारांनी बालाजी मलपे यांना आशीर्वाद देऊन विकासाच्या कामांना गती द्यावी असं आवाहन केले. त्यांनी मलपे यांचे नगरसेवक पदासाठी स्वागत आणि शुभेच्छा देत हा निर्णय शुभ संकेत असल्याचं सांगितलंय. नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग. पक्षप्रवेश सोहळ्यास उपनगर व इसबावी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. बालाजी मलपे यांच्या प्रवेशामुळे पांडुरंग परिवारात नवचैतन्य आल्याची चर्चा या निमित्तानं सुरू झाली आहे. त्यामुळे इसबावी परिसरात ताकद वाढली आहे.